म्हणजे आज किस्मत सोबत मथुर सुद्धा पलताना दिसला असता.
हो नक्कीच, त्यांना खूप फोन आले, कारण की मथुर जाऊन त्यांना पळाला होता, पण ते आपला चंदर होता म्हणून कोणाला पेरा दिला नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अतिशय छान अशी गाडी पळाली. पुन्हा एकदा एक उसाटणे मैदानामध्ये एक या गाडीचा रेकॉर्ड झाला. बघा, चंदर बाहेर निघून जुकाराच्या फक्त नथवर पळाला आणि तिथं तो इतिहास रचला. आज पुन्हा तीच गाडी जुळून आली. या कडावच्या केसरी मैदानामध्ये किस्मत आणि चंदर ही गाडी पळाली. आज किस्मत आणि चंदरचा पैरा कसा जुळून आला सांगा.
आज चंद्राचा पेरा असा झाला का तिथं गाडी आम्ही उसाटण्याला पळवली, कारण की भावना बोललो का आपण हीच कडाव केसरीला पळवू. त्यांना खूप फोन आले, कारण की मथुर जाऊन त्यांना पळाला होता, पण ते आपला चंदर होता म्हणून कोणाला पेरा दिला नाही.
म्हणजे आज किस्मत सोबत मथुर सुद्धा पळताना दिसला असता.
हो नक्कीच.
आणि गाडी छान जुळून आलेली आहे छान. चंदर आणि किस्मत काय बोलाल?
ते काय वासरू तर आपला पब्लिकला पळतच, त्याचं तर काय याच नाही. चंदर पण गाडी असला म्हणजे गाडी असेल ना कडेला तर भरपूर पळणार.
बरोबर आहे. आज या मैदानामध्ये बघितलं तुम्ही असं आयोजन म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदा असं आयोजन झाला. आपले सुदामदादा पवाले असतील, जो इथून जाण्यापासून तर खाली सुट्टीपर्यंत बॅरिकेशन, काय बोलाल याबद्दल?
नाही, आजचा अड्ड्याचा नियोजन एकच नंबर होता, कारण की कडाव केसरीमध्ये बॅरिकेड एक नंबरचे होते आणि नियोजन असंच पाहिजे कुठे पण, कारण की कोणाला दुखापत नाही काय नाही, व्यवस्थित एकदम गाड्या लास्टच्या पट्टीला सोडलं, एक नंबर नियोजन होता.
गाडी कशी पळाली, ड्रायव्हर विषयी सांगा ना.
ड्रायव्हर आपला तर पंकजच असतो, कारण की पंकज शिवाय आपण दुसरा कोणाला बसवत नाही आणि पंकजचा काय नादच करायचा नाही कोणी, कारण की जेव्हा पण आपला गाडचा जुगाड तुटला काय निघाला तेव्हा एवढं मर्दाने बसलं ड्रायव्हर का त्यांनी शेवटपर्यंत हार हारली नाही आणि सगळं जिंकून दिले.
आणि कुठेतरी त्याच्या पायावर पण लागलेला आणि तो सुद्धा त्याला मी मागे विचारपूस केली मैदानामध्ये, तो सुद्धा चांगला झालाय. काय बोलाल म्हणजे असा ड्रायव्हर आणि अशी मैदाना कुठेतरी बघा इतिहास रचतोय आपल्या मुंबई बिंजोरचा.
हो, ती देवाची ईश्वर चरणी प्रार्थना होती का पंकज ड्रायव्हरला काय झालं नाही, हेच आमचा पोरांचा आणि सर्वांचा या झाला. त्यावेळी पण दवाखान्यात नेला पंकजला, लगेच दुखापत झाल्याबद्दल आणि डॉक्टरगिरी केली आणि या पोराचं आम्ही हे करतो.
बरोबर आहे. किस्मत विषयी माहिती द्या ना. खरोखर असा मुंबई गाजवतोय एक वासरू, त्या वासरूने आज मुंबईला नंबराच्या गाड्या करतोय, काय बोलाल?
नाही, किस्मत आज दोन दात असला तरी नंबरात बोलतो, हाच एक नंबरचा वासरू आहे. दोन दात आता कोणाचाच पळत नाही, कारण की दोन दात वासरू कशालेवाल्यांचा होता, चांगल्या पद्धतीत पळतो.
गाडी पण मला वाटतं प्रभाकर गणपत देसले या नावाने गाडी पळतोय. काय बोलाल, एक अभिमान या गोष्टीचा.
ते त्या आता इकडचा होता म्हणून त्याच नावावर पळाले, कारण की आपण मग तिकडे होता, चंद्राचा नाव दिला, किस्मतचा दिला, पण तिकडे आपल्या पण नावात कोणी गाडी फिरवली नाही आणि तिकडे नाव पडला आणि यांना सांगला का नाव फिरवा म्हणून तुम्ही.
आणि मला वाटतं समोर पण गाडी खूप चांगली होती. आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष अविनाश पवार यांचा घरचा साज होता. काय बोलाल, एक छान गाडी पळते त्यांची पण.
हो, गाडी त्यांची घरचीच, कारण की ते आल्या आल्या नाव असतो त्यांचा घरच्या गाडीचा, आणि वरदान आणि सरपंच त्यांचा कधी पण उजव्या साईडलाच नाव असतो घरचा. आणि अविनाश दादा तर आपलेच उपाध्यक्ष आहेत का, म्हणजे चांगली याचा.
बघा ना, इथं घोषणा पण केली बकासूरची गाडी झाल्यानंतर अविनाश दादांनी. ज्या ज्या वेळेला काही असं भांडणांचं किंवा जो मुद्दा आलाय की अविनाश दादा पुढे येऊन त्या वेळेला तिथं एक चांगली अशी भूमिका दाखवतात की बघा गाडीवर बसू नका, भाईजी आणि सचिन शेठ घरत यांचे खूप चांगली मैत्रीण. आपल्याला हा क्षेत्र टिकून ठेवायचा आहे, हा क्षेत्र टिकून ठेवण्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न असतील?
हो नक्कीच, कारण की या क्षेत्रात कसं आहे, आपण सर्व एकमेकाच्या तोंडाला तोंड देतो, कारण की हा शर्ती बैलांचा खेळ आहे. हा बैल बोलतो आणि आपण बोलत नाही अड्ड्यात, कारण की बैलाच्या जीवावर बैल जिंकतो, आपला काय नाही.
बरोबर आहे. आणि सुट्टीविषयी सांगा ना, सुट्टी कोण करते किस्मतची?
किस्मतची सुट्टी आपले
मुन्ना मते वाडीचे मुन्ना मते.
मुन्ना गाडी हेच गाडीची सुट्टी करतात आणि आपल्या चंद्राच्या सुट्टीचा तर माहित आहे, स्वतः मालक.
बरोबर आहे. आज मला वाटतं इथं एक लकी ड्रॉ पण होणार आहे. मला वाटतं 2 गोंड्यांची आपली गाडी झालेली आहे. काही असा म्हणजे अपेक्षा काय असतील? एक गाडी आहे, बाईक आहे, काही फ्रीज आहेत.
अपेक्षा काय आता काय लागेल ते आपला समजायचा काय असेल त्या घेऊन जाऊ,
वासरांनी पूर्ण केल्यात.
गुलाल मिळवून दिला तेच महत्वाचं आहे.
तेच महत्वाचं आहे.
गाडी काय, गाडीचा काय एवढा कौतिक नाही.
बरोबर आहे. पुन्हा एकदा जाता आता प्रश्न घेईन, आयोजनाविषयी काय वाटलं दोन शब्द बोला.
आयोजन तर एकच नंबर आहे, कारण की असं आयोजन कुठेच झालं नाही, कारण की एक मध्याने गाड्या सोडवत्या आणि दुसरा काहीच विषय नाही.
बरोबर आहे. सर्वांची साथ बघा, आज किती जण छोटी छोटी मुलं यांना काय मेसेज देणार की कसा खेळ करायला पाहिजे आपण?
यांना असं मेसेज आहे का कधी पण खेळ खेळताना मैत्रीपूर्ण खेळायचा, कधीच कोणाचा हा हो करायचा नाही, कारण की ते पण आपले भाऊच आहेत. आज उद्या आपल्याला त्यांच्या पेरत पण पळायचं आहे आणि उद्या आपण त्यांच्या शर्यत पण खेळायचं, पण कधीच कोणाचा झगडा वगैरे करायचा नाही.
बरोबर आहे. धन्यवाद, चांगला असा गुलाल घेतला त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन. आणि जे लकी ड्रॉ मध्ये एखादी गाडी त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील माझ्या चॅनलकडून.
Thank you दादा.